दादा, आता सध्या भुंगाची परिस्थिती कशी आहे? मी मगाशी आलो ना तेव्हा जे नाकातून रक्त देखील निघत होता.
दोन तीन दोन दिवस तर काय खातच नव्हता, त्याला आम्ही चारायचो, पण आता जात असतो.
हां.
मी कुठला अमरपट्टा घेऊन आलेलो नाही आहे. मला आज जिंकायचं तर उद्या हरायचं पण आहे.
हां.
त्याला मार लागला तो बोलू शकत नाही, पण त्याच्या वेदना एक आम्ही जे आम्ही त्याच्याबरोबर असतो त्याच्या वेदना आम्हाला कळतात आहे का त्याला.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आता सध्या भुंगाची परिस्थिती कशी आहे?
आता परिस्थिती चांगल्यापैकी आहे, म्हणजे चांगले इम्प्रूव्हमेंट आहेत. आमचे सिंग डॉक्टर जे आहेत, जे आमच्या भुंगाचा सुरुवातीपासून इलाज करतात, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करेन, कारण की वेळोवेळ ते भुंगावरती लक्ष देतात. आजही सकाळी आले होते. रोज दोन दिवसात तरी त्यांची एक फेरी असतेच.
हां.
तर जखम जशी जशी आता जखम पूर्णपणे भरलेली आहे, थोडा हलकासा अजून दहा आठ दहा दिवस अजून प्लास्टर ठेवायला लागेल डॉक्टर बोलले. प्लास्टर निघाल्यानंतर एक सात आठ दिवसानंतर आपण त्याला मैदानात काढूया.
मी मगाशी आलो ना तेव्हा जे नाकातून रक्त देखील निघत होता.
तो ब जनावरांच्या शिंगाला आणि डोक्याला जेव्हा मार लागतो, शिंग जेव्हा हलतो तेव्हा तो रक्त एक तीन चार पाच दिवस रेग्युलर जातोच, कारण की आतमध्ये जो मार लागलेला असतो तो न नाकामधून तो रक्त पडत असतो.
हां. हं.
पण त्याचा काय नाही, आतमधलं जे घाण आहे ती सगळी निघते, कारण की जोरात फटका लागला तर आतमध्ये रक्त मरतो, मग तो रक्त निघायला चान्स आपला नाकच असतो, नाकातून रक्त थोडा थोडा पडतोच.
दादा, नेमकं कशाला लागला होता भुंगाचे म्हणजे आणि नक्की कुठं लागला होता?
भुंगा सूत तोडून आला आणि बघा, मी नेहमी सांगत असतो का सूत तोडल्यानंतर ज्या जी बैलं येतात ज्या टेम्पोमध्ये, त्या टेम्पो आपण सूत तोडल्यानंतर पुढे बैलं उतरल्यानंतर ती टेम्पो लांब लावत जा.
हं.
कुठला बैल सूत तोडल्यानंतर पुढे जाऊन लगेच थांबतो, कुठले कुठले बैलं पुढच्या रानाचे असतात ते खूप लांब जातात. त्या दिवशी मी बघितलं ज्या टेम्पोचा मार भुंगाला लागला त्या टेम्पोमध्ये जातानाच एक बैल पळून आला आणि त्याला फालका ओपन दिसला आणि त्यांनी डायरेक्ट सकड्या सकट त्या टेम्पोमध्ये उडी मारली. त्या टेम्पोवाल्याला एवढं कळालं नाही काय एवढा अपघात झाला, तरी त्यांनी टेम्पो तशीच ठेवली. त्याला आमच्या मुलांनी सांगितलं पण बाबा ही टेम्पो इकडून काढा. शेवटी तीच घटना आमच्याबरोबर झाली, डायरेक्ट बैल तिकडे जाऊन धडकला आणि आज धडकल्या कारणाने त्या टेम्पोवाल्याच्या चुकीमुळं आज आम्हाला हा त्रास आणि त्यालाही त्रास खूप सहन करायला लागतो आहे.
हं. हां.
आयोजकांना माझी विनंती आहे, कारण की बघा ह्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत, आयोजक चांगलं नियोजन करतात, पण त्या टेम्पोमुळं कुठला या महादेवाच्या नंदीचा अपघात होऊ नये, याच्या पुढे तुम्ही जरा दक्षता घ्या, हीच एक विनंती करतो मी.
अं, दादा, आता दहा दिव दहा पंधरा दिवसांनी काढाल तेव्हा म्हणजे शिंगाला वगैरे परत धक्का लागला तर परत त्रास नाही होणार का?
आता बघूया ना, जेव्हा शिंग म्हणजे हलत नव्हता असा त्याचा, म्हणजे शिंग आतमधून त्याच्या डोक्याला मार होता, पण डॉक्टरचं म्हणणं आहे का आतमधून कधी फ्रॅक्चर वगैरे असला काय असला तर आपण प्लास्टर करून ठेवू, जेणेकरून तो व्यवस्थित राहील आणि ती तो म्हणजे पॅक बसेल.
हां. हां.
पण तो काय नाही आता आहे, पण फेरे वगैरे मारल्यानंतर आपल्याला कळेल काय कसं काय बैलाचं त्याच्यानंतरच आपण प्रॉपर मैदानात काढू, फेरे मारल्यावरतीच.
थोडा नाराज देखील दिसत होता आता.
आता एवढा मार लागला, मार लागून तो आता दोन तीन दोन दिवस तर काय खातच नव्हता, त्याला आम्ही चारायचो.
हां
पण आता जरा एक तीन चार दिवसानंतर तो आता व्यवस्थित खातोय. फक्त रतीप वगैरे जास्त तो खात नाही, बाकी सगळ्या गोष्टी तो खातोय त्याच्या मनानुसार, सगळ्या गोष्टी प्रॉपर अशा करतोय.
हां.
शेवटी काय आता नशिबाच्या गोष्टी आहेत, नशिबात जे आले ते आहेच त्याचं. आता बघूया पुढे कसं काय करायचं ते.
आता मी बघितलं काल देखील मी मैदानामध्ये होते, थोडे नाराज दिसत होते, कारण की भुंगा नाही आला म्हणून का?
बघा, तो तर आमच्या आमचा कोहिनूर हिरा आहे.
हां
आमच्या आमच्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रात मिलिंद पाटील, सावकार ग्रुप, सगळे आमचे म मित्रमंडळींची जे नाव करणार आहे तो आमचा भुंगा आहे.
हां
आणि तो जेव्हा मैदानात नसतो त्याला अपघात झाला आहे, त्याच्यामुळे थोडा नाराज आहे. कारण की बैल दावणीला उभा राहिला तरी चालेल, पण त्याला कुठली दुखापत नको, हे देवाचरणी मी प्रार्थना करतो. अरे की दुखापत झाल्यानंतर आपण डिस्टर्ब होतो, त्याला त्रास होतो. आणि प्रत्येकजण ज्या वेळेला आपल्याला विचारतो दादा भुंगा नाही आहे का, भुंगा नाही, त्यावेळेला थोडं मन नाराज होतं. कारण की आपण बघतोय का ज्या गोष्टी घडतात आहे, पण तिथे पण आपणही स्वतः पुढाकार घेतला पाहिजे. ज्या पण मैदानामध्ये ह्या सगळ्या गोष्टींमुळे अपघात होतो त्यामध्ये पण आता जेव्हा पण मी मैदानात जाईल तेव्हा ह्या जे टेम्पो आपल्याला वाटतात का इथे आज टेम्पो थांबले, स्वतःहून मी जाणार.
हां.
कारण की बघा, जसं मी माझ्या नंदीवरती प्रेम करतो दुसऱ्या नंदीवरती प्रेम करतो, पण दुसऱ्या कुठल्या नंदीचा अपघात झाला नाही पाहिजे याची दक्षता मी स्वतः पण घेईल.
आम्ही त्या दिवशी तुम्ही बाईट दिली आम्हाला, पण त्या दिवशी तुम्ही खूप नाराज दिसत होते, कारण की तुमच्या शर्टवरती रगत देखील पडला होता भुंगाचा.
बघा, तो एक आनंदाचा क्षण पण होता आपल्यासाठी आणि मी भुंगाकडून जे अपेक्षा होते त्यांनी माझ्या पूर्ण पण केल्या. पण शेवटी त्याचा जो अपघात झाला, त्याला जो लागला तो नंतर आम्हाला कळाला का त्याला खूप जास्त जास्त झाला.
हां
जेव्हा गोट्यावरती आलो पण एवढी सगळे आमची मित्रमंडळी होती, एवढे भुंगाला मानणारा एवढा वर्ग सोबत होता आणि जे चेहऱ्यावरती सगळ्यांचे समाधान होता. पण मी आता बोललो थोडा त्रास आपल्याला आणखीन सहन करणे, एकदा गोट्यावरती गेला तर आपण त्याच्यावरती प्रॉपर लक्ष देऊया.
हां.
शेवटी बारा साडेबारा मला इथंच वाजले आणि आता आहे व्यवस्थित आहे. बघू आता पुढे कसं काय करायचं ते.
दादा, तुमच्या दावणीला बैल खूप साली आली आहेत, पण पण जो नाव भुंगानी महाराष्ट्रावर प्रसिद्ध केला त्याबद्दल काय बोला?
बघा, भुंगाच्या पहिला आमचा जपान, जपान एकमेव आज असा बैल आहे. बघा तुम्ही, आज आमच्या सगळ्या बैलांमध्ये तयारीला आमचा जपान आहे.
हां
आज कोणच बोलणार नाही का अठरा ते एकोणीस वर्ष आज जपान आमचा पळतोय, मोठा लक्ष झाला. परत आमचा पप्पू शेठ मांगरुलचे आमचे सोबतचे आहेत, खांद्याला खांदा मिळवणारे आमचे भावासारखे आहेत, त्यांचा छोटा लक्ष झाला. ही अपराजित जोडी होती. म्हणजे नामकीन जी ना नामांकित जी बैलं आहेत महाराष्ट्रात, जी सोशल मीडिया तेव्हा एवढी स्ट्रॉंग नव्हती, त्यावेळेला तीन तीन चार चार वर्ष सलग बिनजोड होणारी आणि लगातार अपराजित ही जोडी होती जपान लक्षाची.
हां.
आता सोशल मीडिया खूप झाली, खूप भरपूर काय गोष्टी आता टेक्नॉलॉजी वाढली, त्याच्यामुळे भरपूर म्हणजे आपल्या घरातले पहिला विरोध करायचे बैलगाडी क्षेत्राला. आज घरातले बैल निघाल्यापासून कॉल असतो, कधी आपली गाडी निघणार, कधी बघणार. आज आमचं कुटुंब, आज मला अभिमान वाटतो, कारण की माझ्या बऱ्याच भावांना बैलगाडी छंदाचा नाद पण नव्हता, पण दिवसाआड दोन दिवसांनी माझे कुठले ना कुठला तरी भाव होता.
हं.
आमचा प्रदीप दादा असेल, म्हणजे आज नामांकित तो हे आमचा उमेश दादा असेल, आमचे असंख्य भाऊ मंडळी आहेत, आमचा माझा भाऊ पप्पू शेठ भले मैदानात नसेल येत, पण काय करायचं कसं करायचं प्रत्येक मुलाला फोन लावून सांगेल, फिल्डिंग अशी लावा, हे करा, म्हणजे एक त्यांच्यावरती एक म्हणजे बैलांवरती त्यांचं प्रेम हे झाले, ना नंदीवरती एक प्रेम सगळ्यांचं आणि त्यांना आवड आले.
हां.
म्हणून आपण जेवढं पण आता बघतोय ते घरच्यांचं पण प्रेम आपल्या नंदींवरती लाभलेलं आहे. आणि आपल्या जपाननंतर आपल्या दावणीला लागलेला आपला हा महादेवाचा नंदी आपला भुंगा आहे.
हं.
सोशल मीडिया एवढी आता ब पूर्ण देशामध्ये आले, त्याच्यामुळे आज भुंगाची प्रसिद्धी पण खूप खूप जास्त झाले आणि त्याचा पण आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे, कारण की आज महाराष्ट्रातला एवढा मोठा नंदी आज आमच्या दावणीला, आमचं आणि आमच्या बाबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी, त्याच्यामुळे आमच्या दावणीला ही वस्तू घडली.
हां. दादा, आपण बघतो शर्यतीमध्ये आज जिंकलो तर उद्या आपल्याला हारायचं आहे, पण त्याच्यामध्ये आपण काहीतरी शिकतो.
शंभर टक्के. बघा, मी नेहमी सांगत असतो, मी कुठला अमरपट्टा घेऊन आलेलो नाही आहे. मला आज जिंकायचं तर उद्या हरायचं पण आहे, तर मग भुंगाला हरवणारा पण कुठला तरी महादेवाचा नंदी तयार होईल.
हां.
मग आपण कुठं खचत नाही, काय नाही.
हां.
ज्या वेळेला आपले हार होते त्यावेळेला त्या गोष्टीला आपली काय चुकी झाली ती गोष्टी आपण चांगली घडून नेहमी विजयाच्या रस्त्याने आपण चालायचा प्रयत्न करत असतो. आणि शंभर टक्के येणाऱ्या पुढच्या टायमाला पण आपल्या सुंदर अशा लढती होतील, मैत्रीपूर्ण लढती होतील आणि आपण अपेक्षा करू का आपला भुंगा कसा गोलालात राहता आहे ठेवू शकतो आपण.
आता मुंबई क्षेत्रात असं आहे ना, आता मैत्रीपूर्व शर्ती श सगळेजण खेळतात.
शंभर टक्के खेळल्याच पाहिजेत. आज माझ्या नंदीबरोबर जी बैलं पळाली त्यांच्याबरोबर माझ्या गाड्या होतील.
हां.
बऱ्याचशा मैत्रीपूर्ण लढत झाल्या त्याच्यापूर्वी. आमची संदीप, मी मागेही बोललो, आवी शेटची ना माझी याच्यापूर्वी लढतही झाली होती.
हं.
आता एकत्र पैऱ्यात पळतो संदीपभाई, आमची एकत्र आम्ही असतो, लढत होते. आज म्हणजे लढत ह्या मैत्रीपूर्ण खेळल्या पाहिजेत, राग रोष नाही. तर
दादा, तुम्हाला भुंगाने काय दिला?
भुंगाने काय बोलू ते बोलण्यासारखा शब्दच नाही, पण आईवडिलांनंतर जेवढा आशीर्वाद आईवडिलांचा माझ्यावरती आहे त्या तेवढाच आशीर्वाद माझ्या माझ्या भुंगाने दिला आहे आणि आज समाजात मला सन्मान दिला आहे.
हां. हां. हं.
सगळीकडे जातो ती मला ओळख दिली आहे. अजून याच्यापेक्षा का पाहिजे? भुंगाकडून मला ज्या अपेक्षा होत्या मी मागेही बोललो का मला त्यांनी पूर्ण केल्यात त्या, आणि त्याच्याकडून मला काहीच अपेक्षा नाही आहेत.
दादा, मैदानामध्ये तुम्ही गेले ना, तुम्हाला लोक कोण ओळखत नाही की मिलिंद पाटील. पहिले विचारतात भुंगाचा मालक भुंगा आला आहे का?
शंभर टक्के. मी आता मागे तीन फेऱ्याच्या मैदानाला गेलो होतो, तिथे पण आपली तीन तीन चार चार बैलं त्या दावणीला तिथे होते. पण आल्यानंतर प्रत्येक म्हणजे तुमच्यासारखे यूट्यूबवर आले तरी तोच प्रश्न असायचे, दादा भुंगा.
हं.
शेवटी बऱ्याच लोकांना माहीत होतं का आपला आजारी आहे, पण ज्यांना माहीत नव्हतं ते विचारपूस करत होते.
हां,
आणि मी तुमच्या यूट्यूबमार्फत सगळ्यांचं मी धन्यवाद, कारण बघा भुंगाचे जेवढे फॅन्स आहेत, जेवढे मानणारा जो वर्ग आहेत, माझ्या माई माऊली असतील, माझ्या ताई असतील, म्हणजे जे जे महिला भुंगावरती प्रेम करतात, मी मनापासून त्यांचं धन्यवाद आणि आभार व्यक्त करेल. कारण की मला दिवसभरामधून प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून जे आम्हाला मानणारा जो प्रेक्षक आहे त्यांचे प्रत्येकाचे मला फोन चालू आहेत. मी त्यांना एकच सांगेल, बघा माझ्या सगळ्या प्रेक्षकांना का आपल्या भुंगाची आपण काळजी आपल्या मुलाप्रमाणे घेऊ, त्याला कुठंच कुठल्या गोष्टीची कमी पडून देणार नाही. जी गोष्ट हवं आहे त्याला त्याच्यावरती लक्ष देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही भुंगावरती असंच प्रेम करत राहा, महादेवाकडे प्रार्थना करत राहा का लवकरात लवकर आपला भुंगा तुमच्या मर्जीनुसार आपल्याला मैदानात पळायला दिसला पाहिजे.
लवकरच भुंगा मैदानामध्ये दिसणार.
शंभर टक्के आलाच पाहिजे, तर आम्ही लोक मैदानात दिसू आणि आमच्याकडे तुमच्यासारखे मित्रमंडळी येतील जवळ, नाही तर मग आमच्यासारखे तुमच्यासारखे पण येत नाही जवळ. ते भुंगा असला का तुम्ही पण येता लवकर जवळ, ते प्रेम आहे तुमचं आमच्यावरती.
ठीक आहे दादा, खूप सारा अ, शुभेच्छा देतो मला आणि आई एकविराने हीच प्रार्थना करतो की भुंगा आपला लवकरात लवकर बरा हो आणि लवकर मैदान यावं.
धन्यवाद धन्यवाद धन्य धन्यवाद धन्यवाद. परत एकदा मी सांगतो, तुमच्या यूट्यूबमार्फत महाराष्ट्रात तुमचे यूट्यूबवरचे सगळे बरेच लोक बाईट बघत असतील. बघा परत एकदा सांगतो, जे आयोजक करतात ते अतिशय सुंदर आयोजन करतात, पण टेम्पो पुढे झाडं जिथून सुट्टी आपली सूट तुटतो तिथून पुढे कुठला असा काय गोष्टी असतील तर त्यांना त्वरित तुम्ही लांब करत जा. कुठल्याही नंदीवरती अत्याचार झाला नाही पाहिजे आणि आपण दोषी असं ठरलो नाही पाहिजे. आज बघा तो त्याला मार लागला, तो बोलू शकत नाही, पण त्याच्या वेदना एक आम्ही जे आम्ही त्याच्याबरोबर असतो त्याच्या वेदना आम्हाला कळतात आहे का त्याला काय त्रास होतो. कुठल्याही नंदीला असा त्रास होऊन देऊ नका. ज्या टेम्पो असतील, झाडं असतील त्याला त्वरित तिथून हटवा आणि त्या ठिकाणी मोठी व्यवस्था करा, जेणेकरून सूत तोडल्यानंतर बैल व्यवस्थित थांबला पाहिजे आपला. याची काळजी आयोजकांनी घ्या, हीच विनंती आहे माझी.